सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik औष्णिक वीज केंद्रातील 132 kV सबस्टेशनमधील दोन पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाल्याने nashik शहरातील उपनगरांसह सुमारे 80 गावांचा विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. nashik औष्णिक वीज केंद्रातील महापारेषण कंपनीच्या 132 kV उपकेंद्रातील दोन पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाल्याने आसपासच्या उपनगरांसह सामणगाव, चांदोरी, शिंदे आदी 8 सबस्टेशन अंतर्गत गावांच्या वीज पुरवठ्यांवर परिणाम झाला आहे. पावसामुळे उकाड्यात प्रचंड वाढ झाली आहे व त्यात वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिकांना घामाघूम व्हावे लागत आहे. सध्याच्या स्थितीला आडगाव, टाकळी, अंबड या सबस्टेशनवरून वीज पुरवठा घेता येणं शक्य आहे, त्यामुळे तेथून वीज पुरवठा घेणे सुरू होते. हे पॉवर ट्रान्सफॉर्मरचे काम युद्ध पातळीवर सुरू असून उद्या संध्याकाळपर्यंत हे काम पूर्ण होईल, अशी माहिती वीज वितरण विभागाने दिली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.